Genba Parvatibai कॉलेजचं जे जे प्रकरण झालं, असं बाकी ठिकाणी चालत असेल या नसेल हे कशावरून? ज्या विद्यापीठाकडे पहिल्या परीक्षा होत्या, म्हणजे सर्व प्रथम वर्षाच्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षा विद्यापीठाने परत स्वतः आपण यंत्रणा राबवून त्या घेतल्या गेल्या पाहिजेत. याच्यातून काय होईल की विद्यापीठाचं जे पावित्र्य आहे, त्याची गुणवत्ता आहे, विद्यार्थ्याची गुणवत्ता आपली चांगली राहिली पाहिजे. शासनाने सुद्धा याच्यावर विचार करणं गरजेचं आहे की जी प्राध्यापक भरती रखडलेली आहे ती तातडीने भरली गेली पाहिजे आणि जे कॉलेजेस आहेत त्या ज्या प्राध्यापकाचा कुठेतरी सन्मान सुद्धा राखला गेला पाहिजे. PhD प्राध्यापक आहे, सेटनेट आहे किंवा अशा प्राध्यापकाला पगार हा खूप कमी दिला जातो. मग पगार कमी दिला झाल्यामुळे त्याची मानसिकता खरं तर काय ते आर्थिक गरजा भागवण्यासाठी कुठेतरी त्याची मानसिकता बदल होते, त्यामुळे असा हा गैरमार्गाचा वापर केला जातो.
नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात EduVarta. आज आपण एका गंभीर विषयावरती बोलण्यासाठी इथे आलेलो आहोत. Savitribai Phule Pune विद्यापीठाशी संलग्न असणाऱ्या एका अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये एक गोंधळाची घटना घडली. एका प्राध्यापकाने विद्यार्थ्यांना रात्रीच्या अंधारात पुन्हा एकदा उत्तरपत्रिका लिहिण्यासाठी दिल्या. ही धक्कादायक बाब समोर आली आणि एकच खळबळ उडाली. wagholi येथील Parvatibai Genba Moze College of Engineering या कॉलेजमध्ये ही घटना घडली आणि याचे पडसाद शिक्षण क्षेत्रात उमटू लागले. याबद्दल वेगवेगळ्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या जाऊ लागल्या. अशीच एक प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. आपल्याबरोबर Savitribai Phule Pune विद्यापीठाचे माजी सिनेट सदस्य संतोष ढोरे आहेत. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे EduVartaमध्ये.
नमस्कार. नमस्कार.
या गंभीर विषयावरती आपण इथे बोलणार आहोत. मला सांगा की ही जी घटना तुमच्या वाचण्यात आली, ऐकण्यात आली, त्यावरती तुम्ही या घटनेकडे कसं पाहिलं आणि काय सुचलं तुम्हाला, काय मनात आलं?
Parvatibai Moze engineering college Wagholi येथे जी घटना घडली, या घटनेमध्ये खरं तर याचा गांभीर्याने विचार करावा लागेल. या इंजिनिअरिंग कॉलेजच्या प्रथम वर्षाच्या ज्या परीक्षा विद्यापीठ पहिले प्रथम घेत होतं, आता बहुतेक वेळा सर्वच कॉलेजकडे परीक्षा दिल्या गेलेल्या आहेत. पार्वतीबाई मोजे कॉलेजमध्ये जी घटना घडली, प्रथम वर्षाच्या इंजिनिअरिंगचा जो मॅथ्सचा 2चा पेपर होता, या पेपरमध्ये जे प्राध्यापक सुपरविजनसाठी होते, या सुपरविजनसाठी असलेल्या प्राध्यापकांनी काही त्यांच्या असं लक्षात आलं की परीक्षा देत असताना की काही विद्यार्थ्यांना पेपर अवघड जात आहे, अशा विद्यार्थ्यांशी त्यांनी संपर्क साधला आणि संपर्क साधल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की त्या विद्यार्थ्यांकडून काय आर्थिक फायदा करून घेता येईल का, त्या आर्थिक फायदा करून घेऊन त्या विद्यार्थ्यांना आपण पास करू शकतो असं लक्षात आलं. मग त्या प्राध्यापकाने रात्रीच्या वेळेस त्या विद्यार्थ्यांवरून पेपर दिले. याचा अर्थ ज्या प्राध्यापकांनी खरं तर गोपनीयते पद्धतीने काम केलं पाहिजे, जे कस्टोडियन आहे, ज्या स्ट्रॉंग रूममध्ये ज्या उत्तरपत्रिका गेल्या त्या उत्तरपत्रिका त्याच कस्टोडियननी काढल्या, याचा अर्थ असा होतो की कुंपणच शेत खाते काय, याचा कुठेतरी गांभीर्याने विचार केला पाहिजे. मला तर असं वाटतं की पहिल्या विद्यापीठाच्या परीक्षा ह्या विद्यापीठाने घेतल्या गेल्या होत्या आणि विद्यापीठामार्फत सर्व परीक्षा घेतल्या जात होत्या. कॅप राऊंड होत होते, त्या ठिकाणी सर्व उत्तरपत्रिका व्यवस्थित तपासल्या जात होत्या. आणि जर असं असेल तर याचा गांभीर्याने विचार करून विद्यापीठाने परत या प्रथम वर्षाच्या ज्या परीक्षा आहेत त्या आपल्याकडे घेतल्या पाहिजेत. आता आपण पाहिलं असेल की प्रत्येक बरेचसे नॉन ग्रँटेड कॉलेज असतील यामध्ये प्राध्यापकांची भरती रखडलेली आहे. यामध्ये प्राध्यापकाला दिला जाणारा पगार हा तुटपुंज्या पद्धतीने दिला जातो. म्हणजे मला जेवढी माहिती कळते की 8 ते 10 किंवा 12,000 15,000 अशा जो PhD प्राध्यापक आहे, सेटनेट आहे किंवा अशा प्राध्यापकाला पगार हा खूप कमी दिला जातो. मग पगार कमी दिल्या झाल्यामुळे त्याची मानसिकता खरं तर काय ते आर्थिक गरजा भागवण्यासाठी कुठेतरी त्याची मानसिकता बदल होते, त्यामुळे असा हा गैरमार्गाचा वापर केला जातो. खरं तर शासनाने सुद्धा याच्यावर विचार करणं गरजेचं आहे की जी प्राध्यापक भरती रखडलेली आहे ती तातडीने भरली गेली पाहिजे आणि जे कॉलेजेस आहेत त्या ज्या प्राध्यापकाचा कुठेतरी सन्मान सुद्धा राखला गेला पाहिजे. यामध्ये त्याला दिलं जाणारं वेतन हे चांगल्या पद्धतीने दिलं तर त्याचा हा गैरमार्गाने वापर करणार नाही, याची कुठेतरी गांभीर्याने दखल घेतली पाहिजे.
विद्यापीठाने या सगळ्या प्रक्रियेच्या संदर्भात चौकशी समिती स्थापन केलेली आहे. या चौकशी समितीकडून अहवाल येईल, तो अहवाल सादर होईल, पण विद्यापीठाचा एकूण जो काही इतिहास आहे, चौकशी समिती स्थापन होते, त्याचा अहवाल येतो आणि वर्षानुवर्ष महिनोन महिने तो अहवाल पडून राहतो, त्याच्यावरती निर्णय होत नाही. तर या घटनेत असं होऊ नये या संदर्भात तुम्ही काय मागणी कराल?
विद्यापीठामध्ये आपण आता मी गेल्या 10-12 वर्षापासून विद्यापीठामध्ये सिनेट सदस्य म्हणून काम करतो. कोणताही कुठला गैरप्रकार झाल्यानंतर त्याची चौकशी समिती केली जाते. चौकशी समिती त्याचा अहवाल सादर करते. त्याच्यानंतर कुठेतरी मला वाटतं ही गोष्ट जी घडलेली आहे याचा गांभीर्याने विचार करावा लागेल. माझी कुलगुरू महोदयांना विनंती असेल की हे ज्या अशा गोष्टी घडल्यात याच्यावर कुठेतरी सक्त पद्धतीने कारवाई करावी लागेल. आणि मला असं वाटतं की जे जे कॉलेजेस आहेत, म्हणजे आता प्रथम वर्षाच्या ज्या परीक्षा विद्यापीठाकडे घेतल्या सर्वच विभागाच्या असतील, मग सायन्स असेल, कॉमर्स असेल, आर्ट्स असेल किंवा अनेक इंजिनिअरिंग कॉलेजच्या परीक्षा असतील, अशा कॉलेजच्या परीक्षा होत असताना विद्यापीठाकडे एवढी यंत्रणा नाही की ज्या परीक्षा घेतल्या जातात त्या व्यवस्थित पद्धतीने घेतल्या जात आहेत का, त्यामुळे मग परत त्याची कस्टोडियन व्यवस्थित आहे का, स्ट्रॉंग रूममध्ये पेपर ठेवले जातात का, याची कुठेतरी दखल घेतली पाहिजे. आणि विद्यापीठाकडं अशी कोणती सक्षम यंत्रणा नाही की ती प्रत्येक कॉलेजेसला जाईल की प्रथम वर्षाचे पेपर कसे घेतले जातात, तिचे परीक्षा कशा घेतल्या जातात, पेपर कसे तपासले जातात, याची कुठेतरी चौकशी, याची कुठेतरी दखल घेतली गेली पाहिजे. आणि हे सर्व पाहण्याची यंत्रणा नसल्यामुळे मला असं वाटतं की विद्यार्थ्यांची जी गुणवत्ता आहे आणि जे शैक्षणिक क्षेत्राचे जे पावित्र्य आहे ते राखण्यासाठी कुठेतरी कुलगुरूंनी आणि सर्व या ठिकाणी मला असं वाटतं की याच्यावर कुठेतरी सक्तीने ॲक्शन घेऊन सक्तीने कारवाई करून ज्या विद्यापीठाकडे पहिल्या परीक्षा होत्या म्हणजे सर्व प्रथम वर्षाच्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षा विद्यापीठाने परत स्वतः आपण यंत्रणा राबवून त्या घेतल्या गेल्या पाहिजेत. याच्यातून काय होईल की विद्यापीठाचं जे पावित्र्य आहे, त्याची गुणवत्ता आहे, विद्यार्थ्याची गुणवत्ता आपली चांगली राहिली पाहिजे. बरं, मला वाटतं ह्या genba Parvatibai कॉलेजचं जे जे प्रकरण झालं असं बाकी ठिकाणी चालत असेल या नसेल हे कशावरून? यामुळे विद्यापीठाने असं करावं लागेल की जी जी यंत्रणा आहे कुठेतरी आपल्याकडे घेतली पाहिजे आणि आपल्या माध्यमातून खरं तर विद्यापीठाच्या माध्यमातून या परीक्षा राबवल्या गेल्या पाहिजे आणि याचा कुठेतरी गांभीर्याने विचार करावा लागेल असं मला वाटतं.
नमस्कार. आपण आत्ताच पाहिलं की माजी अधिसभा सदस्य संतोष ढोरे यांनी पार्वतीबाई मोझे इंजिनिअरिंग कॉलेजच्या संदर्भात आपली परखड प्रतिक्रिया व्यक्त केली की या ज्या परीक्षा आहे याची जे पावित्र्य आहे ते राखलं गेलं पाहिजे आणि विद्यापीठाकडून ज्या परीक्षा पूर्वी कॅप राऊंड घेऊन कॅप राबवून त्या उत्तरपत्रिका स्वतः तपासून त्यांचा निकाल जाहीर केला जात होता, त्याच पद्धतीने प्रथम वर्षाच्या परीक्षा या विद्यापीठाने स्वतःकडे घ्याव्यात आणि त्या संदर्भातला विद्यापीठाने पुनर्विचार करावा अशी मागणी संतोष ढोरे यांनी या निमित्ताने केली आहे. आपण EduVartaशी संवाद साधलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.